उद्या तुम्हाला ड्रिप दिलं, अजून स्प्रिंकलर दिलं, अजून काय दिलं ते देऊ शकतात मोठी माणसं. आपला हा हेतू त्याच्यामध्ये होता, हे फायनल झालं होतं. फक्त MIDC येऊ दे मग मी करतो असं त्यांनी शब्द दिला. आता मी बारामतीला भेटलो, आता ते अख्ख्या जगाला माहिती मी त्यांना भेटलो. मी काय गाडीच स्वतः चालवतो सहसा माझी, पुणे मुंबईला कुठे असेल तिथे, कारण इथं मला फोन घ्यावे लागतात आणि करावे लागतात, म्हणून जरा इथं चालवणं अडचण असते, नाही तर मी चालवलं तर एखाद दुसऱ्याला मी अंगावर घातली तर अडचण होऊ शकते. आता तिथं मी गेलो होतो, ते मला परिचयाचे होते, मी त्यांना खूप वेळ आधी भेटलो होतो. त्यांना मागे बसा म्हणलं, ते म्हणले नाही नाही तू चालवतो, तर मी पुढे बसतो. पुढे बसलो तर अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की मी त्यांची गाडी चालवली. आता त्यांची चर्चा काय होती तर ती तेलाची कंपनी आपल्याकडे MIDC मध्ये यावी. त्यानंतर 3 महिन्यातच मी एका व्यक्तीला भेटलो, त्यांचं नाव जिंदाल. आता तो फोटो टाकलाय सोशल मीडियावर. जिंदाल माणूस कोण, तर पटनायक नावाचे जे मुख्यमंत्री आहेत, कुठले तर उडीसा. आता उडीसामध्ये जे पटनायक नावाचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या राज्यामध्ये ज्या व्यक्तीला मी भेटलो, त्यांच्याबरोबर मी अख्खा दिवस बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्र हे दाखवत होतो, साहेबांबरोबर बसलो होतो, त्या व्यक्तीने त्या राज्यामध्ये एका वेळेस 2.5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट केली. आता मग ह्या लोकांना आम्हाला भेटता येतं, बोलता येतं का? साहेबांची ओळख आहे, परिचय आहे. आणि माणसं म्हणजे आम्ही जे काय करू ते मनापासून करू, कुठे कुठली अडचण येणार नाही, हा हेतू त्यांना माहिती असल्यामुळे ते आपल्याकडे इच्छुक होते. म्हणजे आतापर्यंत एखाद दुसरी कंपनी आपल्या या कर्जत जामखेडमध्ये आली असती, ही परिस्थिती आपण करून दाखवली असती. पण ठीक आहे, काही लोक जरा वेगळ्याच डोक्यातून तिथं विचार करत असतात, अशी ती परिस्थिती. 4 महिने त्यांना काय डोकं आपटायचं ते आपटू द्या. 4 महिने झाल्यानंतर आपलं सरकार या राज्यामध्ये 100% येणार म्हणजे येणार, हे तुम्हाला सगळ्यांना तिथं माहिती आहे. 4 जून मध्ये सुद्धा जरा वेळ काढा, शेतीला कुठं काय द्यायचं असेल, दूध काढायचं असेल तर सकाळी 8च्या आधी काढा आणि 8 नंतर घरी बसा. मी पण सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो, लाईट आपलं कंटिन्युअसली आपल्याला मिळू दे, कारण का शेवटी टीव्ही तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला फार चांगली गोड बातमी भाजपच्या विरोधातली तिथं ऐकायला मिळेल, अशी आजची या देशाची परिस्थिती आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मोदी साहेबांचं भाषण जर तुम्ही ऐकलं आणि त्यांचं स्टेटमेंट जर ऐकलं तर काय स्टेटमेंट आहे तर हेच कदाचित त्यांच्याही लोकांना तिथं कळेना अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यावरनं कुठे ते कळतंय की त्यांच्या मनामध्ये आता संभ्रम झाला की काय होत्या नाही, नंतर काय होणार आहे. आता 4 जूनला फक्त निकाल लागल्यानंतर भाजपचे मोठे मोठे नेते भारतात राहतील का भारताच्या बाहेर जातील एवढं फक्त आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल, अशी परिस्थिती या देशामध्ये खरं तर झालेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे भाजपने जी काही धोरणं सामान्य लोकांच्या विरोधात घेतलेली आहेत त्या धोरणांकडे बघून सामान्य लोक एकत्रित येऊन त्यांनी तिथं निर्णय तो घेतला आहे, अशी एक जाणीव तिथं आपल्या सगळ्यांना होते. त्यामुळे हे सगळे आपले मुद्दे इन्शुरन्स पासून जे काही इतर मी तुम्हाला सर्वांना सांगितले तर हे महत्वाचे आहेत. पण शेतीच्या पाण्याचा मुद्दा सुद्धा मी काय हवेतच ठेवलाय असं समजू नका, त्याच्यावर माझं तिथं काम सुरू आहे. फक्त काही गोष्टींवर आम्हाला बोलता येत नाही, कारण बोललं की लगेच आम्हाला तिथं स्थगितीचा सामोरं जावं लागतं, कारण का कुठलीही शेतीची पाण्याची योजना नाहीतर तुम्ही कुठेही एखाद्या कॅनलमधून जर पाणी उचलायचं असेल, आता तुम्ही मला सांगितलं नदीतून तुम्हाला पाणी उचलायचं, आता हे सरकारच्या निधीतून जर करायचं असेल तर त्याला लगेच परवानगी मिळत नसते, त्याला तुम्हाला कोटा असतो, किती त्या कोट्यावर म्हणजे त्या नदीवर जे काही पाण्याचा आराखडा आहे त्याच्यात किती आरक्षण आहे, कशाचं आरक्षण आहे ते तुम्हाला घेता येतं का, ती परवानगी घ्यावी लागते. म्हणजे एका नदीच्या बाबतीतला तो मुद्दा असेल तर मग तसं तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक धरणाला तसंच आहे. तर आपण आता जे काही नियोजन केलंय ते फार वेगळ्या लेवलचं तिथं केलेलं आहे आणि मी तुम्हाला सांगतो जामखेड तालुका त्याच्यामध्ये आपण नक्कीच घेतलेला आहे. त्याबद्दलचं सगळे डिटेल मी नंतर कधी ते निवांत तुम्हाला सर्वांना तिथं सांगेल. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि बऱ्यापैकी मुद्दे आपण मार्गी लावले असं मला वाटतं. ते डोलचा प्रश्न खरं तर आश्चर्य की तुमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांना तो मिळत नाही, कारण का आम्ही जो सर्वे केला होता, आपलं एक कॉल सेंटर आहे, आपण आपल्या कर्मचारी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून क्रॉस चेक करत असतो, त्याच्यामध्ये 95% लोकांना डोल सुरू होता. एक 4 महिन्यापूर्वी केलेला जो काही आपला सर्वे आहे, पण गेल्या 4 महिन्यामध्ये सरकार, केंद्र आणि राज्य सरकारकडे निधी न आल्यामुळे तिथं तो अडकलेला आहे. पण तरी सुद्धा परत एकदा मी चेक करून ज्यांचा ज्यांचा अडकलाय तो एक मार्गी लावू आणि ज्यांना मिळालंच नाही डोल असं त्यांचं जर कार्ड विभक्त असेल तर मग त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण, आणि त्यांचं वय जास्त असेल नाही तर त्याच्या विधवा नेता असं कुणी असेल एक तर त्यांनाही आपण तिथं निधी तो डोलच्या माध्यमातून कसं मिळेल हे बघू. त्याच्याच बरोबर तुमच्या गावाला आता ह्याचा कोटा आला स्वस्त धान्य दुकानाचा, स्वस्त धान्य दुकानाचा सुद्धा काही प्रमाणात आता कोटा मिळाला असेल तोही भरून काढा, कोणाचं काही राहिला असेल तर तोही आपण निर्माण केला, अधिकाऱ्यांना सांगितलेला आहे. आपल्याकडनं यादी आली तर आपण लगेच ती मार्गी लावू. त्याच्याच बरोबर मगाशी तुम्ही घरकुलचा मुद्दा घेतला, पण गेल्या 2 वर्षामध्ये केंद्र सरकारकडनं एक टार्गेट येतं, ते टार्गेटच आपल्या कुठल्याही राज्याला तिथं आलेलं नाही. तुम्ही म्हणाल हे कसलं टार्गेट, आता तुमचं ड यादी असेल प्रत्येक गावामध्ये, आता प्रत्येक गावामध्ये जर ड यादी असेल तर त्या यादीमध्ये कोणाचं नाव घ्यायचं हे क्रमवारी प्रमाणे ठरलं असतं. पण तुमच्या गावामध्ये जर केंद्र सरकारकडनं 20 घरकुलचा कोटा आला तर मग 20 घरकुल आपल्याला देता येतात. पण दुर्दैव असं मोदी साहेबांनी गेल्या 2 वर्षामध्ये एक सुद्धा घरकुलचा कोटा कुठल्याही राज्याला तिथं न दिल्यामुळे गेल्या 2 वर्षामध्ये आपलं घरकुल बऱ्यापैकी प्रलंबित राहिलेले आहे. पण केंद्र सरकारचा पूर्णपणे त्याच्यामध्ये कंट्रोल असतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत बऱ्यापैकी निधी कर्जत जामखेडमध्ये तिथं आणलेला आहे. आता विहिरीच्या बाबतीत पण बोलायचं झालं तर विहिरीला सुद्धा जेवढा निधी आजपर्यंत कधी आला नाही गेल्या कदाचित 20-25 वर्षामध्ये, तो निधी आपण 2-2.5 वर्षामध्ये तिथं आणलेला आहे. कोविड काळामध्ये तो निधी येत नव्हता, पण कोविड काळ जसं झाला तसं जे जे काही आपण सँक्शन केलं त्याला निधी तिथं मिळालेला आहे.
दादा, ऍक्च्युली जी आपण विहिरी दिल्यात जामखेड आणि कर्जत, त्याच्यावर एक मोठं संकट आलं परत.
कर्जत बोलतो आता याच्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये 2700 विहिरी आहेत आणि जामखेडमध्ये 3000 विहिरी आहेत. आता झालं असं की आपण केलं, काही अधिकारी आणले होते, तर स्वतः सेक्रेटरी साहेब, जे विभागाचे जे सेक्रेटरी आहेत त्या सेक्रेटरींना सुद्धा आपण जामखेड तालुक्यामध्ये बोलावलं होतं, बैठका झाल्या होत्या, काही ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांना तिथं आपण बोलवलं होतं, ट्रेनिंग तिथं मोठ्या प्रमाणात केलं होतं, अधिकारी तिथं आले होते. आणि मग कर्जत आणि जामखेडमध्ये आपण भिंती शाळेच्या तिथं 72 भिंती तिथं बांधलेल्या आहेत. त्यानंतर आपण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत फळबागा योजनेला सुद्धा निधी दिलेला आहे, तर तिथं आपण शेततळ्याला निधी दिलेला आहे, घरकुलला निधी दिलेला आहे. आणि सगळ्यात मोठा निधी आपण जर कुठला दिला असेल तर आपण तो तुमच्या विहिरीला तिथं दिलेला आहे. पण जेव्हा ही यादी बाहेर आली, आता जसं आता हे व्हिडिओ काढतायत मोबाईलवर, हा व्हिडिओ समजा माझ्या विरोधकांनी तिथं बघितला की त्यांना मग डोक्यात प्रकाश पडतो, अरे रोहित पवारांच्या काळामध्ये जामखेडला 3000 विहिरी मंजूर झाल्या आणि कर्जत तालुक्यामध्ये 2700 विहिरी, म्हणजे 6000 विहिरी आणि 4 लाख रुपये, तर 240 कोटी जर शेतकऱ्याला मिळणार असतील तर रोहित पवारला क्रेडिट जाईल, त्यापेक्षा आपण बंद पाडू असा कोण निर्णय घेतं? तर जे आज सत्तेत आणि माझे विरोधक आहेत. आणि मग अधिकाऱ्यांना सांगून त्यांनी तिथं कर्जत जामखेड या दोन्ही तालुक्यावर तिथं एन्क्वायरी सुरू केली की एवढ्या विहिरी दिल्याच कसा. आता माझा साधा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना आहे की विहिरी तुम्हाला पाहिजे होत्या का नव्हत्या? बरं, आता 4 लाख हे तुम्हाला नाही तर मजुराच्या अकाउंटला येतात का नाही येत? का कुठेही आमच्या अकाउंटला येतात मग आम्ही तुम्हाला देतो का त्याच्यामध्ये आम्ही कट घेतो, असं काय आहे का? आणि मग 4 लाख शेतकऱ्याला मिळत असेल तर काय कोणाला काय प्रॉब्लेम आहे का? पण 4 लाख शेतकऱ्याला तिथं जर निधी मिळत असेल आणि तसा कर्जत जामखेडमध्ये 240 कोटी निधी जर मिळणार असेल तर त्याला कुऱ्हाड नाही तर ते थांबवणं हे कितपत योग्य आहे? पण माझ्या विरोधकाला ते कळणार नाही, त्यांनी ती एन्क्वायरी लावलेली आहे. आता जामखेडची एन्क्वायरी पूर्ण झालेली आहे, त्याच्यामध्ये 40 विहिरीमध्ये आता थोडीशी अडचण दिसते, पण ती तिथं मार्गी लावेल. पण तोही जो 12 त्रुटी होत्या त्या 12 त्रुटी अधिकाऱ्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. पण जामखेडच्या विहिरीवर काही अडचण येईल असं मला तरी वाटत नाही, पण 40 विहिरी अडचणीत येत आहेत, त्याबद्दलचा आमचा पाठपुरावा तिथं सुरू आहे. म्हणजे 3000 पैकी 40 विहिरी आता काय त्यांचं मत होतं सगळ्या विहिरी तुम्ही कॅन्सल करा, पण आपण थोडी शांत बसणार आहे. ते करतील काय बोलायचं बोलतील, पण आपण तर लढणार. त्यामुळे काही झालं तरी एका तुझा शेतकऱ्याची विहीर अडचणीत येणार नाही याची दक्षता त्या ठिकाणी आपण घेऊ. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा. त्यामुळे हे जे काय खालच्या लेवलचं राजकारण आहे ना ते अतिशय दुर्दैवी राजकारण आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकरी अडचणीत होता. आपण पाणंद रस्ते मंजूर केलेले आहेत.
आता 1800 किलोमीटरचे पाणंद रस्ते आपण मंजूर केले. आता कोणासाठी मंजूर केले, कशाला लागतात पाणंद रस्ते? ॲम्ब्युलन्स जात नाही, व्यापारी येत नाही, गाड्या जात नाहीत, एखादी अडचण आली तर जाता येत नाही, मुलांना शिक्षणाला जाता येत नाही, शाळेला जाता येत नाही, चिखल असतो, बरंच काय असतं. 1800 किलोमीटरचे पाणंद रस्ते या कर्जत जामखेडमध्ये गेल्या 30 वर्षामध्ये कधी नाही झाले. आपण पहिल्या 2 वर्षामध्ये ते रस्ते करून दिले. ते रस्ते चांगले झाल्यानंतर लोकांना ट्यूबलाईट पेटली की आपले रस्ते मोकळे होत आहेत. आपलं कोणी अडवत असेल तर ते अधिकारी येतोय तो मोकळे करतोय आणि त्याच्यावर पैसाही पडतोय, मुरुमही पडतोय. तर लगेचच आपल्याला डिमांड कितीची आली तर 2200 किलोमीटरची डिमांड आली. आपण ती मंजूर सुद्धा केली, त्याच्यावर निधी सुद्धा टाकला. पण सरकार बदलल्यानंतर माझ्या विरोधकांनी काय केलं तर या पाणंद रस्त्यामध्ये घोटाळा झाला असं त्यांनी तिथं सांगितलं आणि त्याची एन्क्वायरी लावली. एन्क्वायरीला अधिकारी आल्यानंतर त्यांना बघायला मिळालं की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी किमतीमध्ये पर किलोमीटरमध्ये जर कुठले पाणंद रस्ते झाले असतील तर ते कर्जत जामखेडचे तिथं झालेले आहेत. असा रिपोर्ट आता वर गेलेला आहे, तो रिपोर्ट मान्य होईल आणि 2200 किलोमीटरचे रस्ते जे आज स्थगितीमध्ये आहे त्याला आपल्याला मोकळीक मिळेल आणि पुढच्या एक 15-20 दिवसामध्ये ती कामं तिथं सुरू होतील. आपली प्रयत्न काय होता, 2 वर्षामध्ये आपण पाणंद रस्ते करून टाकले असते. आता पाऊस चांगला आहे, मग तुम्हाला शेताला जे काय पीक येईल त्याला चांगले पैसे मिळतील, व्यापारी तुमच्या शेतापर्यंत जाऊ शकतो, 4 पैसे तुम्हाला जास्त देता येतात. जर दूध काढताच येत नसेल, व्यापाऱ्याला तिथं येता येत नसेल तर तुम्हाला तुमचा खर्च करून माल बाहेर काढावा लागतो, त्यात तुम्हाला अतिरिक्त पैसा खर्च करावा लागतो, पहाटे जावं लागतं. हे जे काही विषय आहेत ते फक्त शेतकऱ्याला कळू शकतात, ते आम्हाला कळल्यामुळे आपण पाणंद रस्त्यावर तिथं लक्ष दिलं. त्यामुळे हे सगळे मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यांवर तिथं आपण तिथे काम करत आहे. बाकी मोठ्या मोठ्या बिल्डिंग ज्या जामखेड तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्यामध्ये चालल्यात त्याच्याबद्दल जास्त बोलून तुमच्या सर्वांचा वेळ मी घेणार नाही. सगळ्यात मोठं हॉस्पिटल आपण जामखेडमध्ये करत आहोत, उपजिल्हा रुग्णालय, 100 खाटाचं ते हॉस्पिटल आहे, जरा जाऊन बघा किती मोठं ते झालेलं आहे. अजून एक मजला तिथं चढवायचा आहे. त्यामुळे हे काय आहे तर हे तुमच्या सर्वांसाठी, तुमच्या सगळ्यांच्या विकासासाठी आणि यासाठी आपण सर्वजण नक्कीच काम करत आहोत. कारखाना घेतला, खरं तर करमाळ्यातला कारखाना आपला फायनल झाला होता, तिथेही इथले आमचे विरोधक जाऊन नाक खुपसायला गेले, तेही तिथं बंद पाडलं आणि मग हळगावचा कारखाना थोडा महाग आपल्याला घ्यावा लागला, पण आपण घेतला. शेवटी आपण पवार आहोत, कुठं घाबरतो, काय करायचं करा. त्यामुळे अडवायला जातात, एक नुकसान होतं शेतकऱ्याचं, मग मार्ग आपणच काढतो, कारण शेवटी आपण लोकात असतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मार्ग काढत पुढे जायचंय. पण ही जी वृत्ती आहे ती 4 महिन्याची वृत्ती आहे. 4 महिने झाल्यानंतर त्यांना कुणी काय महत्व देणार नाही हे तुम्हाला सांगतो. कारण का एवढ्या खालच्या लेवलला जाऊन जर कुणी राजकारण करत असेल तर या लोकांना येत्या काळामध्ये कुठलाही युवा, कुठल्याही व्यक्ती, कुठल्याही जाती धर्माचा असो, तो कधीच स्वीकारत नाही. कारण का लोकांना आपली माणसं लागतात, लोकांना काय पाहिजे असतं ते कळणारी माणसं तिथं लागतात. आणि त्याच्याचबरोबर जेव्हा सत्ता येणार आहे तेव्हा सत्ता आल्यानंतर जे लोक आपल्याला सोडून गेलेले आहेत, सत्ता आल्यानंतर जर परत येण्याचा प्रयत्न ते करतील तर त्या लोकांना आम्ही घेणार नाही. त्यांना काय करायचं तिकडे त्यांनी करू द्या. जे आपले आज या लोकसभेला आपल्या बरोबर लढलेले आहेत, ते आपले लोक आहेत आणि त्यांनाच विश्वासात घेऊन याच्या पुढेही आपल्याला काम करायचं आहे. जे फक्त कामापुरते आणि फक्त सत्ता आली की आपल्याकडे येतात अशी लोक न राज्य लेवलला न तालुका लेवलला आपण आपल्या जवळ करणार, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. अनेक मुद्दे आपल्या सर्वांचे असतील, तर अजून काय असतील तर नक्कीच तुम्ही, मी खाली जेव्हा येईल तेव्हा तुम्ही ते सांगावेत. आता आपल्याला चोंडीला सुद्धा जायचंय, तर तिथेही तुम्हाला वेळ असेल तर तिथे या. आपण रात्री 11 ते 12 पर्यंत, म्हणजे 11 आता पूजा सुरू झाली, पण तिथं एक महापूजा आपण ठेवलेली आहे, तिथं रात्रीची आपण पूजा करू आणि 12 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं वंदन तिथं आपण करूया. ही नवीन तिथं असणाऱ्या गावकऱ्यांनी चालू केलेली प्रथा अतिशय चांगली अशी प्रथा आहे. आणि शेवटी एवढ्या महान व्यक्तीची जयंती उद्याच्या दिवशी आहे आणि ज्या व्यक्तीने सगळ्यात जास्त मंदिरं या देशामध्ये बांधली अशा व्यक्तीला आणि ज्यांनी महान विचार आपल्याला दिला आणि समतेचा एकतेचा विचार, कुठलाही भेदभाव न पाळता फक्त लोकांचं हित मनामध्ये ठेवून काम करायचं असा विचार ज्यांनी आपल्याला दिला, त्यांचा जन्म आपल्या या तालुक्यामध्ये आपल्या चोंडी गावामध्ये झाला असेल आणि त्यांची जयंती असेल तर तिथे जाण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांची आहे. तिथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची भोजनाची व्यवस्था आपण स्वतः गेले 4 वर्ष तिथे करत आहोत. आज सुद्धा आता रात्री 300 लोक मशाल घेऊन येतात, त्यांच्यासाठी आपण अख्ख्या राज्यातून त्यांची ती व्यवस्था केलेली आहे. आणि उद्या दिवशी सुद्धा सरकारमधले काही लोक येणार आहेत, गेल्या वेळेस सुद्धा आले होते, त्यांनी फक्त त्यांचा कार्यक्रम केला, बाकी लोकांना गेले विसरून. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना जो हार घालायचा असतो तो सुद्धा हार यांनी घातला नाही, तो आपला तिथं घालावा लागला, तो आपण घातलाच होता. म्हणजे हे येतात आणि कार्यक्रम करतात, राजकारण करतात, निघून जातात, पण उद्या त्यांच्या कार्यक्रमाला येणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आणि तुम्ही सुद्धा तिथं दर्शनासाठी गेला तर कुणीही या महाराष्ट्रातून तिथं आलं तर त्यांना भोजनाची व्यवस्था ही आपल्या सर्वांकडनं, सर्वांच्या वतीनं आपणच तिथं केलेली आहे. त्यामुळे उद्या सुद्धा आपण आलात तर तिथं प्रसाद म्हणून तो भोजन हे तुम्ही सर्वांनी करावं, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
2 मिनिट, 2 मिनिट, 2च मिनिटं फक्त. तेच करतोय. या ठिकाणी रोहित दादा ने कवडगाव मध्ये आल्याबद्दल कवडगावच्या.